नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आकाश झगडे namdhari seeds आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण NS 28चा प्लॉट पाहणी करता आलेलो आहे. शेतकरी आपल्यासोबत आहे, तर जाणून घेऊ आपण त्यांचे मनोगत. नमस्कार भाऊ, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार. राजू परशुराम सातपुते, राहणार चनाका, राजुरा, जिल्हा Chandrapur.
राहणार, तालुका, जिल्हा. आपला मोबाईल नंबर सांगा भाऊ.
7620685983.
त्यांची आपलं हे कोणती व्हेरायटी लावली आहे आपण?
आम्ही नामधारीची NS 28.
नामधारीची NS 28ची लागवड केली आहे. आपली लागवड कधीची आहे भाऊ?
ऑगस्ट 20.
20 ऑगस्टची लागवड आहे. आज दिनांक 28 फेब्रुवारी, म्हणजे गेले 6 महिने होत आहे आणि तुमचा प्लॉट अधिकही चालू आहे.
हो.
आपले किती तोडे झाले आहे या प्लॉटचे?
माझा एकच तोडा झाला.
एक तोडा झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला व्हेरायटी?
खूप छान आहे.
खूप छान. म्हणजे इतर व्हेरायटीच्या तुलनेत या व्हेरायटीमध्ये काय खासियत आहे?
एक खासियत म्हणजे हिचा जो व्हायरस कमी आहे, व्हायरस मुक्त आहे आणि अजून व्हेरायटी छान आहे.
व्हेरायटी हां, व्हायरस मुक्त आहे.
जसं
किती दिवस झाले फवारणी केली नाही?
एक महिना झाला.
एक महिना झालेला आहे, फवारणी केलेली नाही आहे. बघू शकता शेतकरी बंधूंनो, पान अधिक फ्रेश आहे.
पान फ्रेश आहे,
आणि माल वगैरे कसा लागून आहे तुमच्या शेताला?
खूप छान आहे.
खूप छान माल लागून आहे, बघू शकता तुम्ही.
पूर्ण फांदे वाकून गेलेले आहे मालानं.
पूर्ण फांदी असे वाकून गेलेले आहेत. समोर पण असं बघू शकता. आणि मागचा तोळामध्ये आपल्याला काय रेट लागले आपल्या मिरचीला?
17,000.
17,000 रुपये रेट लागलेले आहे. आणि हे तुमचं पूर्ण किती झाडाची लागवड केली आहे तुम्ही?
फक्त 12 झाडाची लागवड.
1200 झाडांची,
12 12 12 तास.
12 तास लागून आहे. आणि यात 12 तासामध्ये आपला किती माल निघालेला आहे?
माझा निघाला 1.75 क्विंटल
1.75 क्विंटल असा माल निघालेला आहे. आणि तेवढाच त्यापेक्षा जास्त अधिक माल लागून आहे तुमच्या.
निघेल. हो, डबल.
आणि आपण सर्व शेतकऱ्यांना आपल्या शेतातील माल दाखवू भाऊ, तुम्ही दाखवा पूर्ण पूर्ण एकच तास नाही तर असं पूर्ण समोर पण चला.
पूर्ण वाकून गेली.
पूर्ण वाकलेले आहेत झाडं, बघू शकता शेतकरी बंधूंनो.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हे बघ फांदे,
बघू शकता पूर्ण एकच झाडाचा माल आहे हा. पूर्ण भरघोस असा माल लागलेला आहे.
हे फांदे मोडून चालले. हे बघ माला.
मालाने असे पूर्ण फांद्या खाली झुकलेले आहेत.
ठीक आहे, हे बघ, हे घे,
भरपूर माल लागलेला आहे.
हे घे. हम्म.
तिकडल्या साईडने जाता येते का तुम्हाला? इकडल्या साईडने जाता येते का? हां, हे झाड असं करा. बघू शकता, एकच झाड आहे पूर्ण, भरघोस असा माल लागलेला आहे. नामधारीची NS 28 शेंड्यापासून तर खालपर्यंत असा पूर्ण पूर्ण माल लागलेला आहे.
पूर्ण फांदी वाकून
बघू शकता, पूर्ण असे झाड झोपलेले आहेत. तर पुढच्या वर्षी आपलं लावायचं झालं नियोजन तर कसं राहील भाऊ लागवडीचं?
छान आहे.
पुढच्या वर्षी NS 28ची लागवड कराल?
हो, 2 एकर.
2 एकर लागवड कराल. आणि इतर शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
छान आहे व्हेरायटी, छान आहे.
यावेळी लावायला चांगली आहे सर्व शेतकऱ्यांना?
सगळ्यांनाच चांगली आहे, रोगमुक्त आहे, रोग नाही, व्हायरस नाही, काही नाही, खूप छान आहे.
ठीक. तर सर्व शेतकऱ्यांनी NS 28ची येणाऱ्या हंगामात अवश्य लागवड करावी. धन्यवाद.